तर विधानभवनामध्ये Pune स्वारगेट ST बस डेपोमधील बलात्कार पीडित महिलेची भेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विधान परिषदेचे उपसभापती निलम गोऱ्हे यांनी घेतली आहे. पीडित महिलेच्या तब्येतीची विचारपूस करण्यात आली. यावेळेस पीडित महिलेनं तिची व्यथा उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विधान परिषदेचे उपसभापती निलम गोऱ्हे यांच्याकडे मांडली आहे. आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळेस पीडित महिलेनं केली आहे. पीडित महिलेची व्यथा ऐकल्यावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तिला न्यायासाठी वचनबद्ध असल्याची ग्वाही दिली. राज्य सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी आणि न्यायासाठी सर्वतोपरी मदत करत असल्याचंही यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पीडित महिलेला सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील स्वारगेट येथील घटनेच्या संदर्भात न्यायाबाबत विधान परिषद उपसभापती निलम गोऱ्हे यांनी संपर्क केलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तर विधानभवनामध्ये Pune स्वारगेट ST बस डेपोमधील बलात्कार पीडित महिलेची भेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विधान परिषदेचे उपसभापती निलम गोऱ्हे यांनी घेतली आहे. पीडित महिलेच्या तब्येतीची विचारपूस करण्यात आली. यावेळेस पीडित महिलेनं तिची व्यथा उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विधान परिषदेचे उपसभापती निलम गोऱ्हे यांच्याकडे मांडली आहे. आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळेस पीडित महिलेनं केली आहे. पीडित महिलेची व्यथा ऐकल्यावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी तिला न्यायासाठी वचनबद्ध असल्याची ग्वाही दिली. राज्य सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी आणि न्यायासाठी सर्वतोपरी मदत करत असल्याचंही यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पीडित महिलेला सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील स्वारगेट येथील घटनेच्या संदर्भात न्यायाबाबत विधान परिषद उपसभापती निलम गोऱ्हे यांनी संपर्क केलेला आहे.